Shree Swami Samarth Swamivichar या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, रुद्राक्ष तर सर्वांना माहीतच आहे. आपल्या पत्रिकेतील ग्रहदोष दूर करण्यासाठी किंवा दीर्घायुष्यासाठी किंवा आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी हे रुद्राक्ष धारण केले जातात. परंतु हे रुद्राक्ष एकमुखी, दोनमुखी, तीनमुखी, चारमुखी, आठमुखी सुद्धा असतात. तर आज आपण आठमुखी रुद्राक्ष, त्याचे फायदे, त्याचं महत्त्व हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जराही स्किप करू नका, कारण अष्टमुखी रुद्राक्ष याविषयीची माहिती ही खूप छान आणि सुंदर दिलेली आहे. अष्टमुखी रुद्राक्ष हा बटुक भैरवाचे प्रतीक आहे. याच्या धारणेने आपले आयुष्य वाढते. हा दीर्घायुष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या रुद्राक्षावर महामृत्युंजय जपाचा मंत्र किंवा रुद्राभिषेक करून तो जर पीडित व्यक्तीस दिला, आजारी व्यक्तीस दिला तर तो माणूस नक्कीच बरा होतो. तो व्यक्ती आजारातून पूर्णपणे बरा होतो. याला साक्षात श्री गणेशाचे प्रतीक मानतात. इतकेच नव्हे तर या रुद्राक्षाला चिंतामणी व विनायक या नावानेही ओळखले जाते. अष्टमातृका, ब्रह्मा, विष्णू व महेश या तिन्ही देवतेंचा आशीर्वाद या रुद्राक्षाला लाभलेला आहे. तांत्रिक लोक या रुद्राक्षाला कुंडलिनी जागृत करण्याचे साधन मानतात. हा रुद्राक्ष लाल रेशमी धाग्यामध्ये गुंफून गळ्यात धारण करावा. हा जवळ बाळगल्याने अचानक धनलाभ होतो. ह्या अष्टमुखी रुद्राक्षावर भैरवनाथाचा प्रभाव आहे असे मानतात. हे रुद्राक्ष अतिशय बलशाली आहे. हे अतिशय दुर्मिळ मानले जाते. शारीरिक, भौतिक आणि मानसिक आजारापासून, भयापासून मुक्ती किंवा संरक्षण मिळण्यासाठी हा रुद्राक्ष व्यक्तीच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचे स्थान याला प्राप्त झालेले आहे. व्यक्तीच्या जीवनामध्ये ते रक्षा कवच म्हणून काम करते. श्री गणेशाचेही स्वामित्व या रुद्राक्षावर असते. शंकर गणेश या पिता पुत्राच्या प्रभावाने हे अष्टमुखी रुद्राक्ष खूपच बलवान किंवा सामर्थ्यवान बनलेले आहे. आयुष्य लाभण्यासाठी या रुद्राक्षाचा खूपच परिणामकारक उपयोग असा दिसून येतो. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि अग्नी ही पंचमहाभूते, मन, बुद्धी, अहंकार अशा आठ चे प्रतीक म्हणजे हा अष्टमुखी रुद्राक्ष होय. रुद्राक्ष हे पृथ्वी आणि स्वर्ग यामधील दुवा आहे. अष्टमुखी रुद्राक्ष हे मुख्य करून मकर राशीच्या लोकांना खूप फलदायी मानले जाते. या रुद्राक्षामुळे त्यांचे सामर्थ्य वाढते. त्याचबरोबर आद्रा, स्वाती आणि शततारका या नक्षत्रावर या रुद्राक्षाची अधिसत्ता चालते. हा रुद्राक्ष धारण करताना एक मंत्र म्हणायचा आहे. ओम हुम नम हा मंत्र म्हणून हा रुद्राक्ष धारण केला तर त्याचे अनेक फायदे आहेत. हे रुद्राक्ष राहूच्या प्रभावाखाली येते, ज्या त्यामुळे ज्यांच्या पत्रिकेमध्ये राहू दोष आहे किंवा कालसर्प योग आहे, पत्रिकेत चंद्राबरोबर व रवीबरोबर राहू आहे, त्या लोकांनी हे अष्टमुखी रुद्राक्ष धारण करावे.
तसेच व्यक्तीच्या हातून जर चुकून दुराचार घडत असेल किंवा तसे करण्यास भाग पडत असेल तर पापक्षालनासाठी हे रुद्राक्ष धारण करावे. अन्नातून झालेली विषबाधा, परस्त्रीचा स्पर्श, गुरुपत्नीचा स्पर्श हा नकळत झाला असेल त्यामुळे निर्माण होणाऱ्या दोषावर हे अष्टमुखी रुद्राक्ष खूपच उपयोगी मानले जाते. संसार सुखाचा आनंद घेत जर मोक्षप्राप्तीचा आनंद मिळवायचा असेल तर हे अष्टमुखी रुद्राक्ष खूपच उपयोगी आहे. हे अष्टमुखी रुद्राक्ष जर काळसर रंगाचे असेल तर ते खूपच उपयोगी मानले जाते. हे धारण करण्यासाठी धातूची तार वापरायची असेल तर ती पूर्ण सोन्याची वा चांदीची अशी वापरू नये. त्यासाठी मिश्र धातूच्या तारेचा वापर करावा. वैद्यकीयदृष्ट्या त्वचेचे आजार बरे करण्यासाठी, त्वचेवरील डाग घालण्यासाठी, गुडघे व पावलांचे आजार, सांधे आखडणे, विकार या व्याधींवरही हे रुद्राक्ष खूपच उपकारक असे मानले जाते. फुफ्फुसे, पाय व डोळे यांच्या व्याधीवर हे रुद्राक्ष खूपच उपयोगी मानलेले आहे. या रुद्राक्ष धारणेने आत्मविश्वास वाढतो, मानसिक आरोग्य चांगले राहते, समाधानी वृत्ती वाढते, सत्याने सचोटीने वागण्यास हे रुद्राक्ष भाग पाडते. अष्टमुखी रुद्राक्ष हे काळसर रंगाचे असले तर बऱ्याच प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये कार्बन असण्याची शक्यता जास्त असते. हे रुद्राक्ष जास्त परिणामकारक ठरते. रुद्राक्षाचा उपयोग सातत्याने अपयशी अपयशी ठरणाऱ्या लोकांसाठी, ज्या लोकांना व्यवसाय, शिक्षण, संसार यामध्ये नेहमी अपयश येते अशा लोकांसाठी अष्टमुखी रुद्राक्ष धारण करणे हे खूप फायद्याचे ठरते. त्रास किंवा त्रासदायक गोष्टींना नाहीसे करून धन आणि अधिक उपयुक्त अशा ऊर्जाभाराची निर्मिती या अष्टमुखी रुद्राक्षामुळे प्राप्त होते. अष्टमुखी रुद्राक्ष हे दीर्घायुष्यासाठी खूपच उपयुक्त ठरते. अष्टमुखी रुद्राक्ष हे रिद्धिसिद्धीशी संबंधित आहे आणि ते धारणकर्त्याला उच्च लाभ मिळवून देते.
लेखक व बुद्धिवान लोकांना.
तर हे रुद्राक्ष म्हणजे एक वरदानच आहे. अष्टमुखी रुद्राक्षाच्या धारणकर्त्यास असत्य वचनाचा दोष लागत नाही. कुठलीही साधना, आराधना किंवा पूजापाठ करताना जर हे रुद्राक्ष धारण केले तर त्याचे ती लवकर फलदायी होते. प्रामुख्याने व्यवसाय भरभराटीसाठी हे रुद्राक्ष खूपच उपयुक्त असते. चाणाक्षपणा, हजरजबाबीपणा आणि चातुर्यात वृद्धी, व्यक्तिमत्व विकास होण्यास हे रुद्राक्ष खूपच उपयुक्त ठरते. वादविवादात आपली बाजू खरी ठरवायची असेल तरीही या रुद्राक्षाचा उपयोग होतो. रुद्राक्ष त्राटक म्हणजे एखाद्या रुद्राक्षाकडे एकटक पाहणे आणि आपली इच्छा पूर्ण झाली आहे असे त्या रुद्राक्षाकडे पाहून मनातल्या मनात चिंतने किंवा बघणे यामुळेही काही गोष्टी अतिशय फलदायी होतात किंवा शुभकारक होतात. ते अतिशय शुभ मानले जाते, चांगले मानले जाते आणि त्याचे विलक्षण सामर्थ्य दिसून येते. तर अशी ही अष्टमुखी रुद्राक्षाची माहिती तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.